Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीच्या तेजस्विनी करजगार यांची जिल्हा व सत्र न्यायालयात लघुलेखक पदावर निवड. इचलकरंजी येथील कुमारी तेजस्विनी राजेंद्र करजगार यांची जिल्हा व सत्र न्यायालय कोल्हापूर येथे वर्ग 2 लघुलेखक पदासाठी निवड झाली आहे. तिच्या या यशामुळे इचलकरंजीतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तेजस्विनी ही सौ रुपाली व श्री राजेंद्र गोपाळराव करजगार यांची कन्या आहे. तिचे प्राथमिक शिक्षण गंगामाई विद्यामंदिर येथे तर 12वीचे शिक्षण गोविंदराव हायस्कूलमध्ये झाले. त्यानंतर MA पर्यंतचे शिक्षण तिने पुण्यातील टिळक युनिव्हर्सिटी येथे पूर्ण केले. LLBचे शिक्षण शहाजी लॉ कॉलेज, कोल्हापूर येथे घेतले. तिने इचलकरंजी येथील महाराष्ट्र टेक्निकल इन्स्टिट्यूटमधून मराठी व इंग्रजी लघुलेखनाचे 120 स्पीडचे प्रशिक्षण पूर्ण केले. तिच्या या यशामध्ये तिचे पालक, भाऊ तसेच महाराष्ट्र टेक्निकल इन्स्टिट्यूटचे रशीद शेख सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तिच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.